राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. चला, आता वाजले 10:30 वाजले. तर आता मला स्वयंपाक करायचा होता आधी, पण म्हटलं आता दुकानाकडून एक चक्कर मारून येऊ. दुकानाकडे त्या पोरीला काय करायचे काय नाही सांगून देऊ, कुठं कुठं माल लावायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर येऊ 11, 11:30ला, मग स्वयंपाक करू. मैत्रिणींनो, कालही तसंच झालं, कालही स्वयंपाक केला नाही. येईन म्हटलं लवकर कामं करीन. एकदा घरातून बाहेर निघालं का, दुकानात गेलं का, खूप कुठं कुठं कामं निघत येतं, तर काहीच सांगता येत नाही. आता उद्या परत परवा, उद्या परवा मला माल आणायला जायचंय. पोरगं नाही 15 दिवस, तर मग आता एखाद्या पोराला घेऊन गाडीवर, मोठी गाडी घेऊन मग मला जावं लागेल. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, बघू आता. आधी दुकानात जाऊ, दुकानात चला टापन टिपण लावू आणि मग घरी येऊ, स्वयंपाक करायला. शेपूची भाजी करू छान मस्त. त्या दिवशी आणलेली आहे, पण ती काल काही केलीच नाही. तर चला ठीक आहे, राम राम. मैत्रिणींनो, आले मी घरी. आता बनवू आपण ना, शेपूची भाजी बनवायची आहे, कारण काल बनवायची होती, काल पण बनवणं नाही झाली. तर आता वाजले 12:30 वाजून गेले मैत्रिणींनो. पटकन स्वयंपाक बनवायचा आपल्याला. आता याची शेपूची भाजी घेतली आहे, मूगडाळ घेतली आणि इथं लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. आता लसूण हिरव्या मिरच्या कुटून घेते मस्त छान. जिरं मोहरी टाकायची फोडणीला आणि हे त्याच्यात टाकायचं तेलामध्ये. आपण लसूण आणि मिरची घेतो ना कुठून, तर ती इतकी चांगली लागत, इतकी चवदार छान मस्त मैत्रिणी लागत शेपूची भाजी. आणि दुसरी गोष्ट काय झालं, लय दिवसापासून शेपूची भाजी केलेली नव्हती आणि गावठी होती, घमाघमा वास यायचा. आणि नंतर मग त्याला थोडीशी भाजी झाली का, हे लसूण उडतंय मैत्रिणींनो. मला ना सरासरी होईन ते मी ना बघा आता कॅटली पण खूप घाण झालेली आहे. साफसफाई करायची आता कधी होतं काय माहिती, पोरगं गेलेले फिरायला ना, त्याच्यामुळं ना आता जेव्हा साफसफाई होईल तेव्हा होईल. तर मैत्रिणींनो चला आता आपण ना आता ह्याच्यात काय करणार, मोहरी जिरं टाकायची, नंतर आपण हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे ना ते टाकायचा आणि नंतर हे टाकायचं आणि नंतर वरून हळद वगैरे टाकायची. खूप छान भाजी होती. तर चला ठीक आहे, आता आपण आधी कुटून घेऊ, जिरं टाकून घेऊ. अशी शेपूची भाजी खूप छान लागते. मोहरी टाकली, त्याच्यानंतर आपण घेऊ, हे बघा, हे कुटून घेतलेलं हिरवी मिरची लसूण असे टाकायचे तेलामध्ये, कारण भाजी खूप खमंग चवदार लागते. आता टाकू आपण ह्याच्यामध्ये शेपूची भाजी आणि मूग डाळ हे करून घेतलेली. आता छान अशी परतून घ्यायची आणि 5 मिनिटं झाकून ठेवायची. त्याच्यानंतर आपल्याला वरून आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता थोडीशी हळद टाकायची. मैत्रिणीने पीठ मळून घेतलं, झाकून ठेवू. आता आपण करू परत वांग्याची भाजी. बघा, हे छान मस्त त्या दिवशी आणले होते ना वांगे, खूप छान आहे, मस्त ताजे ताजे कोवळे कोवळे. आता आपण याचं ना भरलेलं वांग बनवू. तर चला ठीक आहे, आधी याला स्वच्छ मीठ टाकून मीठ धुवून घेऊ. वांग्याच्या भाजीला बनवायला इथं लसूण आणि कोथिंबीर घेतली. आता आपण वांग्याचं काय करायचं मैत्रिणींनो, असे छान आहे बघा, असे ना काटे काढून घ्यायचे, असे हे काटे राहतात ना, आणि नंतर हे असा देठ करून घ्यायचा, हे बघा. आणि छान मस्त असे चिरायचे. भरलेल्या वांग्याला ना छोटे छोटे वांगेच लागत येतं आणि मस्त कवळे आणि ताजे ताजे असले का अजूनच भाजी खूप खमंग चवदार लागते. ते बघा असे चिरून घ्यायचे. आता पाण्यात टाकू. वांगे चिरून झाले. आता हे आपण लसूण आणि कोथिंबीर याच्यात खलबत्त्यात कुटून घेऊ छान बारीक मस्त. इकडं पाणी गरम करायला ठेवू, तोपर्यंत पाणी गरम होईल. इकडं तेल टाकून देऊ कढईमध्ये, कारण तेल तोपर्यंत गरम होईल. आणि आता हे आपण कुटून घेऊ. कुटून झालं, आता आपण याच्यात घेऊ काढून. छान मस्त घमाघमा वास येतोय बघा कोथिंबीरीचा आणि लसणाचा कुटलेला. आता याच्यात नंतर आपण टाकू मिरची पावडर, त्याच्यानंतर थोडीशी हळद, त्याच्यानंतर थोडंसं मीठ. आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, तर ते शेंगदाण्याचं थोडंसं कूट, अजून मिरची पावडर थोडी टाकते, आम्हाला लागतं तिखट खूप. थोडंसं टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग. मैत्रिणींनो, असं घाई घाई करावं लागतं. आता 1 वाजून गेला आहे, आता कधी मी स्वयंपाक करू, अजून कधी दुकानाजवळ. आता याला आपण काढून घ्यायचं.
आणि तेल पण गरम झालं बघा. तोपर्यंत माझं लसूण आणि कोथिंबीर कुटूस तर ना मैत्रिणींनो तेल भारी गरम झालं. आता आपण याच्यात भरू, असं भरायचं आणि दोघं जणाला चार वांगे, थोडी शेपूची भाजी. आता ह्याच्यातले भाजी उरण, आता आपण आज संध्याकाळी हीच खाऊ. आता छान घेतलं गरम पाणी केलेलं आणि आता दुसऱ्या कढईत आपण ओतून घेऊ, जास्त काळपट पडणार नाही. त्याच्यात ना लोखंडाच्या कढईत ना ठेवली का जास्त वेळ तर काळी खूप पडन, म्हणून मग आता त्याच्यात ओतून घेतली. आता छान इकडच्या छोट्या गॅसवर, बारीक गॅसवर शिजू द्यायची. आणि आता आपल्याला इकडे टाकायच्या पोळ्या, पोळ्या टाकायच्या आणि दुकानात जायचं. तर मग आता मैत्रिणींना पीठ पण छान मुरलंय. आता इकडं ना काय केलं, ठेवली भाजी बघा अशी, आणि बारीक गॅस करून असं थोडस ताट झाकायचं, त्याच्यावरच वाफ जात राहिली का मग भाजीवरचं तेल पण हे होत नाही, जात नाही निघून. आणि पूर्ण झाकली का मग तेल निघून जातं. तर मग असं असं झाकून ठेवलं. आता आपण पोळ्या करून घेऊ. भूक लागली आहे, काही खाल्लेलं नाही, तोपर्यंत केळ खाऊ. तर चला ठीक आहे, आता पोळ्या करू मैत्रिणींनो. ते असे काम करावं लागते. तर पटापटापटा आलं का दुकानात, दुकानात जायचं आमच्या बाबाला जेवायला सोडायला. मग 1 वाजून गेला आहे. तर चला ठीक आहे, आता पोळ्या करू पटापटा. झाली आता ही शेवटची चपाती होती. मैत्रिणींनो बघा, वांग्याची भाजी छान झाली मस्त इथं भरलेल्या वांग्याची कशी झाली बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यात ना गरम पाणी करून टाकल्यामुळं ना गरम पाण्यानं तेल अजिबात भाज्यांवरचं उडत नाही, खूप चवदार लागत आता. आणि दुसरी गोष्ट हे बघा, आता बारीक वाफेवर शिजविलं का तर छान मस्त अशी तरी येते भाजीला. आणि लोखंडाच्या कढईत केलं तर तुम्हाला काय सांगू, इतकी खमंग लागते भाजी, असं वाटतं किती खावा. तर ही झाली आता आपली भरलेल्या वांग्याची भाजी, शेपूची भाजी पण झाली सुकी, चपात्या पोळ्या पण झाल्या. आता आपण ह्याला काय करायचं, गॅसवरनं गॅस बंद करायचा आणि थोडंसं असं झाकून ठेवायचं आणि दुकानाकडं निघून जायचं. तर चला आता मैत्रिणींनो, 1:30 वाजून गेला आहे, असं थोडंसं राहू देते, इकून वाफ पण जाईल आणि भाजी पण छान होऊन जाईल. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. आणि हे बघा गॅसवर किती उडाला, सकाळीच साफ केला होता, किती साफ करा किती काय करा. तर आता हे पुसून घेते थोडंसं, मग ते व्हिडिओमध्ये कसं बरं नाही वाटत ना. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. आता बघा माझी अशी धावपळ आहे, पोराला कळायला पाहिजे होतं की एवढे 15 दिवस फिरायला कुठं जातात का सांगा बरं तुम्ही. आपला धंदा काय, आपलं काम काय. आता हे पसारा बघा, आता हे पसारा ना असाच सोडून जायचं आहे मला, बघू शकता तुम्ही हे पसारा. आता मी निघाली कारण 1:30 वाजला आहे, तर त्यांना भूक लागली असेल, ते आरडतील माझ्या नावाने. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, ते पसारा नंतर आल्यावर आपण आता मी जाईल. मग परत आता मी 2 किंवा 2:30ला जेवायला येईल. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, चला दुकानाकडे जाऊ. मैत्रिणी आले दुकानामध्ये.
ब्लेड का?
हं, चावी.
काय ब्लेड?
आता हे जातील घरी जेवायला. आता मी थांबते दुकानात, ती पोरगी पण गेली वाटते जेवायला. चला ठीक आहे मैत्रिणींनो, मग आता किती वाजले बघते मी. आता वाजले 1:45 वाजले. यायलाच घरून दुकानात, घरून आपल्या दुकानातून जायला घरी 1:45 वाजले. तर मग आता येतील का ते 2:30ला येतील, मग मी जाईन 2:30ला जेवायला. चला ठीक आहे. मैत्रिणींनो, आले मी घरी. आता वाजले 2:45. आता बघा जेवायला मी घेतलं. मला असं वाटतं खूप दिवसापासून मी असं जेवण बनवलं पण नव्हतं आणि केलं पण नव्हतं. आता छान मस्त इथं जवसाची चटणी आहे. काल आपल्याला ते डब्बा आणलेला होता ना, आपण स्वयंपाक बनवला होता, तर त्यांनी एवढी मोठी जवसाची चटणी दिली होती. आमच्या इकडे जवसाची चटणी खातात. आता इथं छान वांग, लिंबू, लिंबू वांग्याच्या भाजीबरोबर खायचं खूप चांगलं लागतं. इथं शेपूची भाजी घेतली, सुकली होती ती थोडीशी, पण मग आता इथं काकडी छान मस्त जेवण करू आपण आता. मैत्रिणींनो बघा किती चक्र झाले माझ्या दुकानात. जेवण झाल्यावर 5-10 मिनटं पडू, मग परत दुकानात जाऊ. मैत्रिणींनो चला दूध गरम केलं, चहा करून पिला. हे बघा आता ना आपल्याला जायचं दुकानाकडं. आता वाजले 5.
10 का?
10.
9:30 वाजले.
10.
लय टाइम झाला.
आणि पहा इथे पहा, यात पिक्चरचा खेळ चालू झाला, व्हिडिओ कॅसेट चालू झाली आहे. त्या बी आल्यात बदी यार. चला.
हे येडे माणूस बघा.
पहुंच गया क्या दीपक?
हाँ.
क्या पता, मुझे नहीं पता.
नहीं पता.
उसका झगड़ा है, उसकी झगड़े वाली माँ.
हम किसी को पूछते नहीं कहाँ पहुंच गया, किधर गया, हमको पता नहीं. क्या पूछने का है किसी को? वो थोड़ी काम के लिए गया, कुछ तीर मारने के लिए किसी को. काम धंधा छोड़ के जाते हैं थोड़ी कोई ऐसा. इतने इतने दिन थोड़ी घूमने जाते हैं कभी.
गया ना. नहीं ना, कब गया है तो सैटरडे को गया, फिर आ जाएगा ना 10 तारीख को.
जाने दो. मैत्रिणींनो 9:45 वाजले. मी 9:45ला घरी आले. स्वयंपाक करायचा नव्हता, दुपारचा स्वयंपाक पडलेला होता, तेच खाऊ. तर चला ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपण आता हा व्हिडिओ इथंच संपू. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला सगळ्यांना राम राम, शुभरात्री.